मामाच्या घरी आला, तिसऱ्या बायकोला हालहाल करून मारले आणि स्वतःचेही संपवले जीवन. Ahilyanagar हादरले. मंडळी, अहिल्यानगरमधून एक खळबळजनक वृत्त समोर आले. मुंबईत वास्तव्यास असलेल्या मात्र गणेशोत्सवासाठी संगमनेरात मामाच्या घरी आलेल्या पस्तीस वर्षीय तरुणाने आपल्या बावीस वर्षीय पत्नीला सुरुवातीला बेदम मारहाण केली, नंतर तिला विषारी औषध पाजून फास देत मारले व नंतर स्वतःही औषध प्राशन करून गळफास लावून घेतला. कुलदीप सुनील अडांगळे वय पस्तीस असे पतीचे नाव असून तो गणेशोत्सवाचे निमित्त करून मुंबईहून एकटाच संगमनेरातील इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या आपल्या मामाच्या घरी आला होता. मयत कुलदीपचे यापूर्वी तीन लग्न झाल्याची चर्चा असून त्याची तिसऱ्या क्रमांकाची पत्नी वैष्णवी संजय खांबेकर वय बावीस ही संगमनेरातील खंडोबा गल्लीतील रहिवाशी होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यात पटत नसल्याने ती सध्या माहेरी आपल्या वडिलांसोबत राहत होती. रविवारी कुलदीपने तिला मामाच्या घरी आणले. मामाच्या घरात येताच त्यांच्यात वादाची ठिणगी पेटली. कुलदीपने पत्नीला बेदम मारहाण केल्याचीही चर्चा असून त्यानंतर तिला विषारी औषध पाजले व तिचा ओढणीने गळा आवळून तिचा खून केला. त्यानेही राहिलेले विषारी औषध घेऊन गळफास घेतला.